ॲडव्होकेट बी एम रेंगेंसह दगडखाण कामगार आणि आदिवासींच्या आंदोलनाच्या पहिल्या दिवशी पुणे मनपाचे आयुक्त नवलकिशोर राम यांनी वाघेश्वर नगर वाघोली येथे चालू असलेल्या बेमुदत अन्नत्याग सत्याग्रही भेट दिली आहे. गेली तीन दशकांपासून बेघर, भूमिहीन, मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील भूमिहीन, बेघर, दगडखाण कामगार, भिल्ल, पारधी, आदिवासी यांच्या निवास प्रयोजनासाठी अतिक्रमण केलेला भूखंड त्यांच्या नावे करून सातबारा उतारे करावेत यासाठी संघर्ष सुरू आहे. प्रशासनाच्या निषेधार्थ पंधरा ऑक्टोबरपासून वाघेश्वर नगर वाघोली येथे बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह सुरू केला आहे. आयुक्तांनी जिल्हाधिकारी यांच्याबरोबर बोलावून घेण्याचं आश्वासन दिलंय. आंदोलनस्थळी आमदार ज्ञानेश्वर कटके, आमदार बापू पठारे, नगरसेवक राजेंद्र शिरसाट आदींनी सत्याग्रहाला पाठिंबा दिलाय. काल सत्याग्रहामध्ये वाघेश्वर नगर, सुयोग नगर, बुरुंजवाडी, गाडीतळ वस्तीमधून शेकडोंच्या संख्येने महिला आणि पुरुष आंदोलनस्थळी उपस्थित होते.
तर गेली तीस वर्षापासून दगडखाण कामगारांच्या न्याय आणि हक्कासाठी या ठिकाणी लढा सुरू आहे. त्यांच्या काही मागण्या आहेत, तर काय सांगाल भाऊ, नेमक्या काय मागण्या आहेत आणि या ठिकाणी आजपासून तुमचा अन्नत्याग सत्याग्रह सुरू आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
ॲडव्होकेट बी एम रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार असंघटित परिषद महाराष्ट्र. वाघोली परिसरामध्ये सुमारे साठ एकर जाग्यावर चार मोठमोठ्या दगडखाण कामगारांच्या वस्त्या आहेत. गेले तीस वर्षापासून दगडखाण कामगार म राहणाऱ्या सगळ्या भूमिहीन, बेघर, मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांच्या नावे हा भूखंड त्यांच्या नावे करावा, त्यांच्या मालकीचा तो भूखंड करावा, त्यांची नावं सातबाऱ्यावरती यावीत, म्हणजे किंबहुना त्यांना सगळे त्यांचे मूलभूत अधिकार मिळतील, त्यांना पाणी मिळेल, त्यांना रस्ते मिळतील, त्यांना लाईट मिळेल, त्यांना स्वच्छ आणि सर्व काही सुविधा ज्या आहेत त्या महा महानगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषदेकडून ते मिळतील. परंतु या हे प्रशासन आणि शासन या मागणीकडं जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे असं आमच्या लक्षात येतं आणि म्हणून नाईलाजास्तव आपण या वाघेश्वर नगर या वस्तीमध्ये की जिथं आम्ही पहिली सुरुवात केली होती त्या ठिकाणी त्या भूमीमध्ये आता आपण बसलेलो आहोत. या ठिकाणी आजचा हा बेमुदत अन्नत्याग सत्याग्रहाचा पहिला दिवस आहे. मोठ्या संख्येने माझ्याबरोबर खाण कामगार भगिनी, दगडखाण कामगार बांधव आणि समोर मोठ्या प्रमाणात सपोर्ट देण्यासाठी इथे आलेले आहेत. या मागणीबरोबरच बाकी इतर मागण्या की ज्या जागेवर आम्ही बसलेलो आहोत ह्या जागेमध्ये मोठा कचऱ्याचा डेपो होता, हा कचऱ्याचा डेपो आपण हलवलेला आहे, कामगारांनी एन जी टी कोर्टामध्ये घालून हलवलेला आहे. या ठिकाणी अशाच प्रकारे महिलांच्यासाठीचे कौशल्य विकास भवन निर्माण व्हावं आणि ही एक त्याच्यामध्ये मागणी आहे.
आपण अ, संतुलनची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये या वस्तीपासून सुरुवात केलेली आहे.
पहिले संतुलन पाषाण शाळा सुरू झाली, मग खाण कामगारांची परिषद सुरू झाली. असा करता करता लोक आमचे भटके होते, एका खाणीवरून दुसरी खाणीवर, दुसऱ्या खाणीवर, तिसरी खाणीवर भटकत राहायचं. पण इथे जेव्हा आम्ही आलो खूपच कमी कुटुंब होते. आता बघता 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 इथे एक हजाराहून अधिक ह्या वस्तीवर आणि बाकी इतर वस्त्यांवर दोन हजाराहून अधिक कामगार एकदम सेटल झालेले आहे. म्हणजे हे ह्यांचा छोटासा गाव स्थापित झालेला आहे. फक्त ही जागा कलेक्टर साहेबांनी ह्यांच्या नावावर करावी, ह्याच्यासाठी आपण जेव्हा दोन हजारमध्ये ग्रामपंचायत वाघोलीने आम्हाला नोटिसा दिल्या तेव्हा ह्यांच्याकडे काही कागदी पत्र पुरावा नसल्याने आम्हाला ह्यांच्या नावावर करता आला नव्हतं. आता बघता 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 जा लोकांची संख्या वाढलेली आहेत आणि आत्ता लोकांकडे भरपूर पुरावे आहेत. म्हणजे ह्यांना जागा मिळण्याकरती जेवढे पुरावे लागतात ते सगळे पुरावे संतुलन संस्थेने, खाणकामगार परिषदेने आणि पाषाण शाळेतील कार्यकर्त्याने मिळून आणि वस्तीवरील कार्यकर्त्याने सगळ्यांना ते पुरावे मिळून मिळून दिलेले आहेत. आता फक्त एकच राहिलेलं आहे की जे दोन हजार अठरामध्ये जी आर आलेला आहे त्याच्या आधी ग्रामपंचायतीकडून पण आपण एक ठराव पास करून घेतलेला आहे की त्याने एक गुंठा जमीन दिली पाहिजे. आता जे जी आर आलेला आहे त्याच्यामध्ये एक गुंठा नाही बल्कि दीड गुंठा प्रत्येक कुटुंबाला मिळावा असा मंत्रालयावरून मंत्र्याने जी आर पाठवलेला आहे. आणि आता कलेक्टर साहेबांकडे आपली मागणी आहे की त्याने लवकरात लवकर आता आपण इथे अन्नत्याग सत्याग्रह करत असताना लोकांचे नावावर ते सात बारा नोंदी करून आम्हाला लवकरात लवकर द्यावा, ही ही आमची एक मोठी मागणी आहे.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.